कोल्हापुरातील दत्त भिक्षालिंगस्थान भाविकांच्या वतीनं आज नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून दत्तगुरूंच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. पंचगंगा नदीघाटावर धार्मिक विधी करून भाविकांच्या अपूर्व उत्साहात पालखी मिरवणूक पार पडली.
कोल्हापुरातील कॉमर्स कॉलेजजवळ दत्त भिक्षालिंग स्थान हे प्रसिद्ध मंदिर आहे. इथल्या भाविकांच्या वतीनं नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून आज मिरवणूक काढण्यात आली. दत्तगुरूंच्या मूर्तीवर पंचामृत आणि जलाभिषेक झाल्यानंतर भाविकांच्या अपूर्व उत्साहात पंचगंगा नदी घाटावर या सोहळ्याला सुरुवात झाली. पुजारी, भाविक आणि सेवेकऱ्यांच्या उपस्थितीत श्री दत्तगुरूंच्या मूर्तीवर पंचामृताचा अभिषेक झाला. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे, व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्या हस्ते दत्तगुरूंची मूर्ती पालखीत विराजमान करण्यात आली. त्यानंतर ढोल, ताशा आणि बँडच्या गजरात पंचगंगा नदी घाटापासून शुक्रवार पेठ, गंगावेश, पापाची तिकटी, महापालिका मार्गे बिंदू चौक आणि भोई गल्लीतून ही पालखी मिरवणूक दत्त भिक्षालिंग मंदिरात आली. त्यानंतर आरती सोहळा झाला.